नमस्कार. आता बघा, रीलवरनं प्रत्येक टेलर कामाचं शिकणाऱ्या मुली आहेत ना, त्यातल्या एक दोन मुली रील बघून आलेल्या आहेत माझ्याकडे. तर त्यांना असा प्रश्न आहे की काका, आम्हाला काहीतरी तुमच्याकडनं मदत हवी आहे की टेलरिंग कामाबद्दल. तर चला या मुलींना तुम्ही ये ना. तर ही मुलगी आहे, हिला हिला हिने रील पाहिल्यावर नंतरनं हिला प्रश्न पडलाय की आपण काकांना मदत घ्यावी की टेलरिंग कामाबद्दल. बरं, आता तुला काय अडचण आहे?
आम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं व्यवस्थित, अप्पर चेस्ट, लोअर चेस्ट आणि वेस्ट कसं घ्यायचं ते एकदा व्यवस्थित सांगा.
बर, तर तुम्ही कुठून आलेलात?
कात्रजवरून. हं.
कात्रजवरनं. ठीक आहे. आता मी काय करतो, त्या मुलीचं माप एक दुसऱ्या मुलीचं माप घेऊन दाखवतो, त्या पद्धतीने तुला समजेल.
हां, चालेल. ओके.
तर ए बाळा इकडे, हां इकडे ये, थांब.
आणि शोल्डर कसं?
आता बघा, तुम्हाला माप घ्यायचं आहे ना अंगावरती, तर पूर्ण आता हे बॅक साईडने इकडे फिर, बॅक साईडने जिथं शोल्डर आहे तिथून शोल्डरचं पूर्ण उंची घ्यायची, त्यात अर्धा इंच वाढवायचं. आता इकडे पाठीमागे मोठा गळा जर घ्यायचा असेल तर तुम्हाला शोल्डर इथून, इथं जे सांधा आहे हाताचा, हां इथे सांधा, इथून एवढं शोल्डर आपण घ्यायचं. हां, गळा जर मोठा खाली असेल तर शोल्डर हे लहान होणार, जर गळा हे वरती असेल तर शोल्डर हे मोठं होणार.
ओके.
ऑलरेडी हिचा गळा लहान आहे तर मोठं शोल्डर आहे, बरोबर.
हं.
आणि ज्या वेळेस आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे तेव्हा इथं खांद्याचं जे हाड आहे ती इथून आपल्याला जेवढी बाही घ्यायची आहे तेवढी घ्यायची, दंडाचं माप जेवढं घ्यायचं आहे तेवढं घ्यायचं.
हं. हो.
परंतु मुंड्याचं माप घेताना इथून इथपर्यंत एक साडेतीन इंचाचं अंतर ठेवायचा आणि इथून असं बरोबर हे मुंड्याचं माप घ्यायचं, याच्यामध्ये वाढवायचं दीड इंच.
ओके.
हां, आता पुढचा गळा थांबळा, पुढचा गळा तुम्ही कधी पण असा क्रॉसमध्ये ठेवू शकता आणि त्यांच्या नजरेने विचारू शकता, जेवढा गळा आहे तेवढा बस.
ओके.
मग आता छा जे छातीचं माप घ्यायचं आहे ते मी दाखवतो. हे बघा, केस मागे टाक. हा, हे बघा, हे आहे ना टेप. आता तुम्ही हिथं माप घेताय प्रत्येक वेळेस, तर ह्या मापाची गरज नाही आहे.
हां. ओके.
गरज आहे फक्त आपल्याला छातीच्या मापाची. हां, ते इथं मी धरणार आहे, जेवढं माप येईल त्याच्यामध्ये तीन इंच वाढलं जाईल.
ओके.
हां, टोटल तीन इंच वाढवायचं.
ओके.
आणि जेवढं कमरेचं जसं जेवढं आहे तेवढंच कमरेचं माप होईल. मग त्या पद्धतीचं हे तुमचं पूर्ण ब्लाऊजचं अंगावरचं माप होईल.
अंगावरचं मग. हं.
हे लक्षात असेल तर तुम्ही प्रयत्न करू शकता, बरोबर आहे ना?
हो.
येस.
<chuckles>
Thank you काका.
लक्षात आलं का सांग त्यांना
हो, हो. आलं, आलं.
हं, नक्की thank you काका.
नक्की. Thank you.
<chuckles>
परत एकदा नीट सांग. इकडे ये, इकडे अलीकडे.
या.
Thank you काका.
चला, असंच कोणालाही जरी अडचण असेल तर नक्की येऊन माझ्याकडनं
<chuckles>
हो, हो.
मदत घेऊ शकता, मी सांगेनच.
नक्की, नक्की.